सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे पौर्णिमा आणि रक्षाबंधन एकत्र. तर रक्षाबंधन आणि पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना मंगलमय शुभेच्छा. मित्रांनो, योगायोगाने आम्ही चाळीस वर्षे झाले बोईसरला राहतोय आणि सगळा परिवार दोन्ही काय म्हणतो आपण त्यांना खानदान म्हणजे सासर आणि माहेर जवळ म्हणजे इथेच आहेत सर्व आम्ही. योगायोगाने दे देर देवराणी नंदा नंदोई त्यांचे परिवार, माझे भाऊ भासे त्यांचा परिवार, माझ्या सर्व बहिणी त्यांचा परिवार. तर असा परिवार मोठा आहे की रमाबाई आंबेडकर नगरमध्ये तीनशे साडेतीनशे आमचे घर आहेत सर्व आणि ओनली बुद्धिस्ट लोकांचे. तर मित्रांनो, आता मी सुरुवात करीत आहे माझ्या आईपासनं की गेल्या वर्षी माझी आई होती, यावर्षी नाही. तर खरंच दिवस म्हणजे जो गेला तो पाठीमागे गेला. दिवस सर्व आपल्या आयुष्यातले निघून जातात आणि एक दिवस माणूस संपून जातो. त्याचप्रमाणे माझी आई यावर्षी नाही आहे, या रक्षाबंधनला नाही. परंतु आईचं कसं असतं की आई नेहमी म्हणत असते की दादाला काय घेतलं, दादानी तुम्हाला काय घेतलं. तर मित्रांनो, हा मोठा शब्द माझ्या कानावर आज आलेला नाही. तर मी जाऊन माझ्या भावाला कपडे आणलेले, वहिनीला देखील साडी आणलेली. कारण बघा, भावाशिवाय भाव भावजाईशिवाय भावाला शोभा नाही आणि भावाला भावजाईशिवाय शोभा नाही. म्हणून त्याचा सतत प्रत्येक वर्षी मी दोघांना सारखाच घेत असते. घ्यायचे तर दोघांना घेते, नाही ते दोघांना घेत नाही. माझा हा म्हणजे पहिल्यापासून माझा हा वागण्याचा नीतिनियम आहे. आणि मित्रांनो, गाईस, बबलीनं माझ्या आज सुष्मितांनी छानपैकी भोजन आम्हाला दिलं, भंतीजी बरोबर आम्हाला देखील दिलं आणि सगळ्यांना बरेच आत्या होत्या, बरेच तिच्या सासूच्या सासरच्या घरचे होते. आज नाही नाही म्हणता पंधरा वीस लोकांना आम्हाला तिनं जेवण दिलं पौर्णिमाचं आणि रक्षाबंधन निमित्त. तर पुरणाच्या पोळ्या बघा किती छान बनवल्या होत्या तिने. छानपैकी जेवण दिलेले, भगवंताला फळं ठेवलेले, जे बौद्धिस्ट धर्मानुसार असं आपल्याला वागावंच लागतं. आणि भंतेजी पण फार खुश झालेत आणि आम्ही खुश झालो बघा. कारण आल्याला एक वाजता भंतेजीचं बाराच्या आत जेवण असतं, परंतु भंतेजी आम्ही जेव्हा भंतेजी जेवायच्या टायमाला आम्ही आलो, त्यांच्या ताटाला हात लावला आणि आम्ही त्यांच्यासोबतच जेवण घेतलं. तर खरंच मित्रांनो, आजचं जे काही पुण्यकर्म आहे ते नक्कीच सुष्मिताला भरभराटून मिळणार आहे भंतेजीकडनं, आमच्याकडनं आणि तुम्ही सगळ्याकडनं. बघा, आज स्वादिष्ट जे जेवण बनतं ना आज, ते फार मोठं महत्त्वाचं असतं. म्हणून हे आजच्या दिवसाला म्हणजे लक्षात राहण्यासारखा दिवस आहे पुरणपोळीचा. आणि सगळ्यात हे जेवण फार मोठं हाड असतं. याच्यासाठी सकाळीच उठून डाळ टाकणे, डाळीत गोटे टाकणे, आपल्या पोट म्हणजे हे आजार आपल्याला असला गॅस होतो, तर गॅसमुळे गोटे टाकून तिनं सुंठ टाकून भारी एकदम पोळ्या पुरण बनवलं, गूळ टाकला आणि ऐटून देखील छानपैकी पोळ्या.
गॅस गॅस
तुम्हाला पोळीवरून कळलं असेल की पोळी फाटलेली नाही, म्हणजेच आम्ही सगळ्यांनी आवडीनं जेवण जेवलेलो आहेत. आणि चला आता मला दादाच्या घरी जायचे, नंतर दादाच्या घरी जाऊन मला सगळे एकत्र यायचे. तर आम्ही सगळे आमचे जेवढे आहेत भावंड तेवढे आम्ही एकत्र येणार आहेत, बसणार आहेत. म्हणजे बघा दिवसभर आपल्याला दुसऱ्या कामं असतात, कामानिमित्त आपण एकामेकाला भेटत नाही, पण आज रक्षाबंधन निमित्त सगळेच घरी आहेत, सगळ्यांना सुट्टी आहे, तर आम्ही सगळे एकत्र येऊन तुम्हाला दाखवूया, तुम्ही पाहायला विसरू नका. तर त्याच्या पहिले मी दादाला घेतलेले कपडे नेहमी मी फक्त रक्षाबंधनाला घेते आणि भाऊबीजला घेते, तर कधी काही नसलं तर काही नाही, पण आज आई नाही म्हणून फार मोठा दिवस गेला आहे माझा. आत्ता वर्षापर्यंत आत्तापर्यंत आमची आई होती, ह्या सणाला आई नाही, एकच सण गेला तिच्यानंतरचा आणि तो आहे रक्षाबंधन. तर ते निघून गेलेले आईचं माझ्या आमच्यामधून, तर तिच्यासाठी आम्ही फार नाराज आहोत. हे बघा, पहिले माझ्या भावाला कपडे घेतले मी, हा ड्रेस घेतलेला आहे, कारण आपले साहेब आमचे सोनकांबळे साहेब जे घालते ब्रँड कपडे, तसेच मी माझ्या भावाला देखील घेते. पण एवढंच आहे की माझ्या भावाला मी जीन्स कॉटन घे आपले कॉटन घेते जीन्स, आणि आपले सोनकांबळे साहेब आहेत तर ते जीन्स वापरतात, पण माझे भाऊ माझा दादा कॉटन वापरतो म्हणून मी ते घेतलेलं आहे. आणि वहिनीला देखील मी साडी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता, ही साडी आणलेली वहिनीला. तर नक्कीच तुम्हाला नाही, वहिनीला घालताना गाईस मी तुम्हाला दाखवणारच आहे.
काढून नाही दाखवायला जमणार? अच्छा.
तोपर्यंत तिच्या अंगावर जेव्हा त्यांना ओवाळीन तेव्हा टाकेन तिच्यावर अंगावरती, तेव्हा तुम्हाला मी खोलून दाखवीन हिचा कलर वगैरे. परंतु आता मी सांगितलं तुम्हाला की मी एवढे आणले. आणि राहिल्या मग आमच्या नंदा, हे पहिलं त्यांचं, माझं माझं. आता नंतर सोनकांबळे सरांच्या बहिणी म्हणजे साहेबांच्या बहिणीला देखील मी साड्या आणलेल्या आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. तर एक काकाच्या मुलगी पण आहे, एक माझी मुलगी देराची पण आहे, इथे दिलेली आहे. मग तिला कोणी नाही घ्यायला आलं तर मग आम्हाला तिला ते करावंच लागतं. मी माझा तिचा हक्क जो आहे तो नेहमी राहीन आमच्याकडे. तर चला, माझी बहीण पण इकडे आलेली आहे, सविता रणशूर. आणि ये ग,
रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण गाईज.
तुम्हाला आपण तुम्हाला
जय भीम, सर्वांना शुभेच्छा.
तर मित्रांनो, सर्व आम्ही परिवार एकत्र होऊन आज तुम्हाला दाखवणार आहेत आनंदाच्या भरात आम्ही फार म्हणजे हे आहेत, हर हरसून गेलेलो आहेत.
हा.
तर चला नक्की तुम्हाला त्या नं नंदेकडे पहिले जाणार नाही मी, कारण त्या काहीतरी आणायला गेलेल्या आहेत नंदा माझ्या. आता मी जाणार आहे डायरेक्ट रमाईनगर इथे आहे बबलीकडे, पण आता आम्ही जाणार आहेत रामचंद्रनगरला दादाच्या घरी. तर चला तिथे भेटूया तुम्हाला नक्कीच. तोपर्यंत आमची तुम्ही प्रतीक्षा करा. परंतु ही आली आम्हा आईसाठी रडली, तिचं मन भरून आलं त्याच्या पहिले.
हम्म. आज आई नाही तर एकदम मन भरून आलं. सकाळपासून मला आज करमत नाही बिलकुल.
तर खरंच आई सगळ्यात मोठे जगामध्ये असेल तर आई आहे.
हा, किती असलं सगळं भ- भरपूर आपल्याला अ, पोरं बिरं सगळे काही असले तरी बी माणसं एकदम कमीच लागतंय, कारण आई आई म्हणजे आई असते.
आई कमी.
आईला माणूस काय काय नाही सांगत. साडी आणली की माझ्या आईला सांगते पहिलं माणूस, मा ही बघ कशी साडी आणली मला, बरी का? हा बाळा ठीक आहे, चांगली आहे. तर माणसाचं एकदम मन कोणालाच दाखवत नाही, फक्त माईला दाखवत होती मी तर काही पण जे आणलं ते.
तर मित्रांनो खरंच हिच्यामध्ये फारच जीव, सपनामध्ये जरी आई आली तरी हिचंच मला सांगते का तू गेली होती का तिकडे.
लय जीव होता माझ्या आईचा. हा
तर आता तुम्हाला असं वाटेल की का असं सपनामध्ये, पण आई जसं आहे येत
नाही, खरोखर आहे. मग मी त्या दिवशी पडली तर मला त्या दिवशी सपनात येऊन बोलली.
सपनामध्ये. तर हे गाईस बघा, आता मी आले या रामचंद्रनगरमध्ये माझ्या भावाच्या घरी. तुम्हाला माहीत आहे आता आम्ही योगायोगाने सगळे फॅमिली जवळच आहेत, संघच आहेत. आम्हाला माहेर आणि सासर काही कळलंच नाही. आलो तिकडनं गावाकडनं तर इकडे पण एकत्र, तिथे पण एकत्रच होतो. आणि आता तर सर्व फॅमिली एकत्र झाली, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर आनंदाचीच गोष्ट आहे. तर आता आली माझ्या भावाच्या घरी मी. आता
आणि खरोखर काहीच आम्हाला सासर घर तर काहीच आठवलं नाही, कारण आम्ही जसे अ, गावाकडनं आलेलो इकडे मुंबईला तर सगळं कुटुंब आमच्या सोबतच.
दररोज एकाच्या एकाच्या गाठी भेटी होतात, पण आज सर्व एकत्र येऊन आम्ही तुम्हाला सांगणार आहेत काय काय झालं आजचं घडलं, कसं कसं म्हणजे सकाळपासून काय काय केलं दादा बहिणी.
हा रोजच्या एकूण एकाच्या गाठी भेटी होतात. हा हा
आता बघूया त्यांनी आम्हाला काय चहा पाजतेत का संध्याकाळी जेवायला बोलवतेत, बघूया, तुम्हाला नक्कीच सांगूया. कारण जवळ असलेले लोक काय करतात, बघूया न नंतर बघूया, लांबून आले ना तेव्हाच भावजाया बराबर आपल्याला जीव घालतात आणि आपली बराबर व्यवस्था करतात.
हा केअर करतात.
पण आता बघू वहिनीचं काय म्हणणं आहे संध्याकाळी. तर आता तर आपण पाहू,
नाही नाही, तशी वहिनी आमची चांगलीच आहे.
जवळच असतात तुम्ही. छान साडी
बघा गाईज, हे आहे मामाचं घर.
तुझ्या सासऱ्याच तिला मोबाईल घेऊन द्यायचा आहे दिवाळीला गाईस.
हम्म ब्लॉग येणार आहे.
तिचं कर्ज आहे माझ्यावरती, तिला एक मोबाईल घेऊन देईल, मग ती सगळं सांगेल तुम्हाला. चल
वर्षी माय होती सोबत रक्षाबंधनला, ह्या वर्षी नाही आहे. मम्मी आली मामाच्या घरी, तर मम्मी रडते.
मग माय बसेल होती ना, माय संध्याकाळी माय
मम्मीला रडायला आलं. माई माईचा फोटो बघून.
माय इथं होती, मायावर होत्या बसलेल्या माय.
नाही ओवाळायला होती ना आपल्याला.
आम्हाला बसलो होतो. नंतर बसलो होतो.
इथं होती बसलेली. तुम्हाला ही साडी आणली मी पसंत करून आणि लगे माझ्या समोरच घाला आता. हे बघा ही साडी गाईस एकदम छानपैकी आणली. वहिनीला शोभन अशी साडी आणते मी, बघून आणते. जरा दहा मिनटं लेट झालं तरी काही नाही, पण पसंत करते मी. जय भीम.
घे घ्या.
हे गिफ्ट दिलंय.
बापरे, आपल्याला नाही चाली. ब्लूच कलर आला त्यांना पण चांगला.
कुठे ठीक आहे.
साडी आली आपल्याला, आता घालून जावं लागेल साडी.
मी
मामा ड्रेस, मला साडी.
हा
पुढे मामाचा ड्रेस, हा ड्रेस घेतला का
हा
हा ड्रेस घेतला.
मामा?
दाखवलं ना, मस्त मस्त एकदम
कसा वाटला ड्रेस? छान आहे ना?
मस्त कलर.
जय भीम.
ये.
आता वहिनीकडे आणि दादाकडे मी आलेली आहे, पण आईची कमतरता तुम्हाला माहिती आहे. आई नाही नसल्यामुळे इथे बसली, आई नसल्यामुळे सगळ्या भावंडाच्या डोळ्यामध्ये डोळे भरून आणि ऑटोमॅटिकच अश्रू आले सगळ्यांचे, सगळ्याला मन भरून आलं की आई गेल्या वर्षी आमच्याजवळ बसली होती आणि आता बघा आता फोटो तिथे बसली वरी दादाच्या घरामध्ये.
लय खुश होती परत.
तर त्यांना विचारलं मी माय कुठे म्हणून, सगळ्यालाच असा शब्द आठवून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला काय वाटलं?
मला बी फार अति दुःख झालं, माय नाही तर. माय असती तर सगळं परिवार भरल्यासारखा असतोय, पण माय गेल्यापासून पूर्ण परिवार फिका फिका वाटतोय.
हा, तर आम्ही घडी घडी बोलतो, पण तुमच्या मनात किती येते तुम्हाला? तुम्ही पण बोलला बोलून कोणाला दाखवतात?
फार वेदना होत्या, फार वेदना होत्या.
रोज आईची आठवण येते
काल बोलत होती, काल दावला होता हिडो टाकून आली.
बघा गाईस.
म्हणजे मी माय असती काल तर मला किती बरं लागलं असतं.
सगळ्याच भावंडाचं लेकरांचं तेवढंच आई प्रेम असतं. बघा दादाला सुद्धा बोलता येईना, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे माईसाठी. किती मोठं जरी झालं मुलगा तरी फार आईचं दुःख म्हणजे फार. आम्ही भावंड एकत्र चाळीस वर्ष झाले आम्ही आईसोबत राहत होतो इथे, आणि आता फार दुःख झालं.
साडी.
आणि वहिनी
आठवण येते बाबा.
तिला सोडून आम्ही कधीच राहिलो नाही कुठंच.
आज माझ आज मला किती खुश झाल्या असत्या, मला बोलल्या असत्या पहिले जा बाबा, माझ्या मुली येणार आहे, मला पहिले सगळं सोडून रक्षाबंधनला आणि दिवाळीला बोलतात.
हो त्रासाचा फार मोठा आमच्या घराचा आईनं हे सोडलेला आहे, सहारा गेलेला आमचा.
गेल्यापासून आम्हाला असं सासूबाई नाही तर आमचं वाटतं घरात कोणीच नाही आम्हाला असं वाटतं. लांबून तरी तिकडं राहायचं तरी आम्हाला वाटायचं आमची सासू आहे आम्हाला असं वाटत होतं, येईल असं वाटत. आता असं काहीच वाटत नाही, असं वाटतं काहीतरी आमचं गे हरवलं काहीतरी हरवल्यासारखं झालं आम्हाला, म्हणजे काहीच हे नाही असं
हर हरवल्यासारखं वाटतं काहीतरी.
आणि गाईस तिला पंचवीस तीस नातू होते सर्व.
वाटत.
वहिनीचे पाच, माझे चार, हिचे तीन, लहान बहिणीचे तीन, सगळ्या परिवार होता आमचा एवढा मोठा.
हा,
पण आईनं फार मोठं दुःख दिलं आम्हाला. आता तिचं वय नव्हतं मरण्याचं, पण बिमारी तशी आल्यामुळे फार असं आमच्या हातातून गेलेला भाग.
अजून दहा किती तीस चाळीस तीस तरी वर्ष आहे जगली असती, दहा
दहा वर्ष तरी
दहा
वर्ष.
जगली,
वर्ष तरी आई जगले असते,
दहा वर्ष तरी जगले असते आता.
हा,
दहा वर्ष जगायला पाहिजे होते.
दहा वर्ष जगायला पाहिजे होतं.
म्हणजे सगळ्या पोरांचं लग्न बिग्न बघितलं असतं, अजून बाकी राहिलेत ना लग्नाचे.
ते चौघीचं पाहिजे बरं आता चौघीचं सुनांचा एक.
भरपूर राहिले. हा,
तर बघा तुम्ही आम्हाला आमचा परिवार परत एकत्र, आम्ही आहेतच एकत्र, आज नाही उद्या तरी एकत्र सर्व आहेत, पण आज आता सध्या एकत्र आहेत. दादाचं ऐका काय म्हणणं आहे तर.
नाही, आम्ही सगळे एकत्रच आहेत, पण त्या एका बहिणीला जरा नाही तर ती काय आली नाही, तिचं काय सांगता येत नाही येईल का नाही म्हणून. पण मला वाटतंय सगळ्यांना एकत्र राहावा.
येतील येतील.
मिटून घ्यावं आता सगळं मिळून.
माय गेल्यापासून सगळं सर्वांनाच दुःख झालेलं आहे. माय होती तर एकदम सर्व गुण्या गोविंदाने राहायचे. मी पण अतिप्रेमानं तिकडं जायचो मॅडमच्या घरी, माईकडं. कधी बी तीन तीन चार चार चक्रा असायच्या माईकडं जा जाणं माझं चालूच राहायचं. इथून जवळच्या जवळच पाच मिनिटाचा रस्ता, तर जायचो यायचो जायचो यायचो. कसं आहे बाबा, कसं चाललं आहे तुझं, काय कामाला गेलता का, कसं काय, पैसे गिसे आहेत का नाही, नसले असले तर लगेच मायनं मला काढून द्यावा, पाच पन्नास रुपये घे बाबा, शंभर एक रुपये दादा, याच्या बिड्या काड्या काय काय घे. एवढा अतिप्रेम. मी नको नको म्हणायचे, नाही नाही घे माझे घेच. मी म्हणायचो आहेत माझ्याकडे आई आहेत, पण नाही ऐकतच नसं.
माईचा जीव तेवढा
लय जीव, कधी पण काढून द्यावा पैसे, नाही घेतले तरी बरंच द्यावातच, घे घाल खिशात घाल. एवढं अतिप्रेम होतं.
आणि माय गेल्यापासून
माय गेल्यापासून मला असं असं एवढं हे झालं, आघात पडलाय की मला लवकर तिकडं पण जाऊ वाटत नाही. गेलो तर वाटतंय माय नाही तर काय जाऊ.
तर गाईस खरंच आम्ही एकच भाऊ आम्हाला, आणि सगळा जीव तिचा दादामध्ये. एकही दिवस असा तिचा नसून गेला की दादाला काम लागलंय की नाही, काम आहे का नाही, काम गेलता का कामाला, कामाला गेला तरच तेव्हाच तिला ते वाटायचं बरं. बरं ऊन असलं तरी तिला वाटायचं का उन्हात गेलाय कामाला, नाही गेला तर तिला आनंद वाटायचा. कधी काळीच तिला वाटायचं का काम लागलं तर ठीक आहे बाबा. पण तिचा एवढा जीव तिनं कधीच लेकाची बदनामी केली नसेल बाबा,
नाही, कधीच नाही.
कुठंच नाही, कधीच नाही.
सुनाजवळ नसन केली बदनामी आईनं माझ्या.
कधीच नाही केली
म्हणजे एवढं कौतुक नाही जरी इथं काय जेवलं नसन तरी म्हणली असं नाही माझ्या दादाच्या घरी मला सगळं आहे.
तरी गोड्या म्हणायचं.
अशी माय ना अशा सून पण वहिनी पण आम्हाला चांगलीच भेटली. सासूचं फार केलं वहिनीनं, माझ्या समोर वहिनीनं सगळं काही एवढे धु धुतले, घाण काढले असं. खरंच वहिनीचे फार मोठे उपकार आहे. तेव्हा मी आले ग दादाच्या घरी, दादाच्या घरी आले, मला दादाने साडी घेतली, बघ मी घातली ही साडी. बघ तुला सांगायचं होतं ना, दादाने मला साडी घेतली, मी घातली साडी. ऐकते ना तू सगळं आमचं. तर काहीच बघा आता आली होती दादाच्या घरी मी पहिल्याच वर्षी, आमचं आई नाही आम्हाला इथे, म्हणून या उणीव जाणवली आम्हाला, ही फार कमतरता जाणवली. नाही तर साडी घातली की माया बघायची मा आमची आई, दादानं कोणची घेतली लय भारी दिसायली तुला, फारच चांगली दिसायली असं बोलायचं. तर
कुठली साडी घातली की म्हणायची लयच भारी दिसते तुला. कोणाच लेकीला ना नाराज करत नव्हती ती, सगळ्याला खुश करायची एकदम.
तर आज इथं इथेच थांबतोय आम्ही आमचा ब्लॉग. तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तुम्ही बोला काय.
बघा आता आई गेल्यापासून पहिल्या वेळेसच आम्ही इथं आईच्या समोर फोटो काढलेत, नाही तर हर वेळेस आई आमच्या जवळच बसलेली असायची. मला ओवाळताना आई इथंच बसावात आमच्या पाठीमागं सोप्यावर. आम्ही सगळ्यांना सगळ्या माझ्या बहिणीनं तिघी चौघीनं मला ओवाळावं आणि आईनं बघत राहावं, आनंद अश्रून बघत राहावं आईनं.
तसं
आई गेली म्हणून फार दुःख झालं, फार दुःख. जगामध्ये आईविना कोणीच नाही. आई ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. आई विना स्वामी तिन्ही जगाचा भिकारी आहे. आम्ही सर्व आईविना एकदम ला भिकारी झालो आहे,
भिकारी आहे
अधुरी झालो.
अधुरे झालो आहे.
तर खरंच गाईस, म्हणजे आमच्या म्हणजे सगळ्यांना आई असावं, जे जे ज्याला ज्याला कोणाला आईवडील आहेत, आईवडिलांची काळजी घ्या आणि त्यांची चांगली सेवा करा.
सेवा करा,
बघा आई नसल्यावर माणसाला सगळं ध्यान येते, पण गाईस आम्ही आमच्या आईची फार सेवा केली. सगळ्या सगळ्या भावंडांना आम्ही सगळ्यांनी आईला कधी तिचं मन दुखणं असं तिला मोठ्याने शब्द पण नाही बोलला आम्ही जोरात, आणि तिने आम्हाला कधी काही बोललं नाही मम्मी.
फार सेवा केली सर्वांनी केली.
आम्हाला कधी शिवी पण दिली नाही आमच्या आईने, कधीच काहीच बोलले नाही कधी.
तर चला आज इथे थांबू. आमच्या याला ब्लॉगला बघायला विसरू नका, बघत राहा, कंटिन्यू बघा. आणि जय भीम, नमो बुद्धा.